महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सगळ्यात मोठा दिलासा कांद्याची निर्यात आता येणार आहे दर वाढून शेतकऱ्यांना मला अतिशय आनंद आहे की केंद्र सरकारने आम्ही जी मागणी वारंवार करत होतो ती मान्य केली आहे आणि कांद्यावरची निर्यातबंदी आता केंद्र सरकारने परत घेतली आहे यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्याला मोठा दिलासा मिळणार आहे सकाळपासनं ज्या काही बातम्या येत आहेत आहे मोठ्या प्रमाणात कांद्याचे भाव वाढत आहेत त्याचा फायदा हा निश्चितपणे शेतकऱ्यांना मिळेल आणि केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की केंद्र सरकारने निर्यात बंदी उचलली यासाठी तुम्ही पाठपुरावा केला होता माननीय मुख्यमंत्री मोदय मी अजितदादा आम्ही सगळे सातत्याने केंद्र सरकारच्या पाठीमागे लागलो होतो केंद्र सरकारला आम्ही विनंती केली होती की शेतकऱ्यांचं नुकसान होतं आहे त्यामुळे ही निर्यात बंदी आपण उचलली पाहिजे आणि त्याला प्रतिसाद सरकारने दिलाय याचा मला मनापासून आनंद आहे केंद्र या प्रश्नाच्या दोन्ही बाजू होत्या एकीकडे देशामध्ये कांद्याचं उत्पादन कमी असताना तो निर्यात झाला आणि देशात कांद्याची कमतरता तयार झाली तर देशामध्ये आपल्याला अनेक वेळा मग अशी परिस्थिती येते की दुप्पट तिप्पट किमतीत बाहेरून कांदा आयात करावा लागतो आणि म्हणून केंद्र सरकार साधारणपणे प्रोडक्शन काय आहे आपल्याला कन्झम्पन आपलं किती आहे कधी कुठलं प्रोडक्शन येणार आहे याच्या आधारावर हे सगळे निर्णय घेत असते मात्र आता या सगळ्या परिस्थितीमध्ये केंद्र सरकारने एक चांगला निर्णय घेतलेला आहे विरोधकांनी नेहमीच राजकारण करण्याचा प्रयत्न केला पण मला असं वाटतं की केंद्र सरकार हे शेतकऱ्यांचं हित पाहतं केंद्र सरकार सामान्य माणसाचं हित पाहतं